सोहळा आज या ठिकाणी पार पडला. आलेल्या सगळ्या माता भगिनींना सन्मानानं त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना जी राबवलेली आहे, ती योजना 5 वर्ष चालू राहील या संदर्भात आश्वस्त या निमित्तानं महिला भगिनींना करण्यामध्ये आम्ही केलं आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आज महिला भगिनी या ठिकाणी आल्या. विश्वास बसत नाही की एका एका कार्यक्रमाला 20-20 हजार महिला या ठिकाणी पोहोचतात. एका तालुक्यात दोन मेळावे होतात, तर दोन्ही मेळाव्याला 20,000 लोकांची, महिलांची उपस्थिती असते. एवढ्या लांबून महिला येतात. आपण बघता, लहान लहान मुलं घेऊन 4-4, 3-3 तास बसतात. तर या योजनेबद्दलची महिला भगिनींची असणारी आस्था, सरकारबद्दलची महिला भगिनींची असणारी आस्था, भारतीय जनता पक्षाबद्दल सरकारची असणारी आस्था या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते. आणि मी मनापासून माझ्या भगिनींना मी धन्यवाद देईन की भावाला आशीर्वाद देण्यासाठी या सगळ्या बहिणी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. हा फक्त मताचा सोहळा नाही, मतासाठी घेतलेला सोहळा नाही आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र सरकार असेल, अजितदादा असतील, या सगळ्यांनी एक निर्णय घेतला आमच्या भगिनींचा सन्मान करण्याचा. आणि या भगिनींचा सन्मान करण्याचा निर्णय घेत असताना या भगिनींना अस्वस्थ करण्याचा प्रयत्न केला की इथून पुढं या भगिनीला सन्मानाचं जीवन जगण्यासाठी 1,500 रुपये महिन्याला भगिनीच्या खात्यावर जमा होतील. त्यासाठी हा सोहळा या ठिकाणी आयोजित केला. अनेक विरोधकांनी प्रश्न उपस्थित केले की निवडणुकीकरता हे महिलांसाठी लाडकी बहीण योजना आहे. पवार साहेब म्हणले की याच्यामुळे देशाची, राज्याची अर्थव्यवस्था अडचणीत येईल. सुप्रियाताई म्हणले याची आवश्यकताच नाही महिला भगिनींना, कशाला तुम्ही देताय? वास्तविक पाहता हा प्रश्न महिला भगिनींना विचारला तर आपल्याला लक्षात येईल की महिला भगिनींना त्याची किती आवश्यकता होती. आणि जे महिलाचं राजकारण करतात त्या सुप्रियाताईंना माझा प्रश्न आहे, महिला भगिनींना जर काही गोष्ट मिळाली किंवा लाडक्या बहिणी योजनेतनं काही चार पैसे मिळाले, त्यातून तिचं जीवन समृद्ध झालं, तिला मदत झाली, तर आपल्या पोटात दुखायचं काही अजिबात कारण नाही. कारण आपण ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लढला, ज्या राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली आपण काम केलं, ते राहुल गांधी 1000 रुपये खटाखट देणार होते, तेव्हा आपण त्यांचं समर्थन करत होता. आणि आता जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ही योजना राबवली, तेव्हा आपण त्याच्यावर टीका करता. आदरणीय पवार साहेब सांगतात राज्याची अर्थव्यवस्था असेल. त्यांना माझा सगळ्यांनाच प्रश्न आहे, जेव्हा आपण भ्रष्टाचारामध्ये प्रचंड लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला, तेव्हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा, राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आपल्याला प्रश्न पडला नाही. तेव्हा मात्र आपण कोट्यावधी, हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आपण केला आणि तोच भ्रष्टाचार मोदीजींच्या सरकारनं, देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या सरकारनं थांबवला आणि तो वाचलेला पैसा जर भगिनींच्या खात्यामध्ये दिला तर मला वाटतं अडचणीचं कुठलं कारण नाही. युतीचं केलं का नाही याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यांनी जर लोकसभेला युतीचं काम केलं असेल, किंबहुना माढा लोकसभेचा विषय येतो तेव्हा आदरणीय रामराजेंनी काय केलंय आणि आदरणीय दीपक चव्हाण साहेबांनी काय केलेलं आहे या संदर्भात सगळ्या जनतेला माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि कुणाचं तिकीट आधी जाहीर व्हावं, कुणाचं किती तिकीट व्हावं, मला वाटतं की मला नाही वाटत की ज्यांचं तिकीट जाहीर झालेलं आहे, ज्यांनी जाहीर केलेलं आहे त्यांच्याकडून ते उभे राहतील का नाही, मला शंका आहे. या विषयावर मी फार बोलणार नाही. वास्तविक याचा वरिष्ठ लेवलला विचार करतील. लोकसभेला जो पराभव झालेला आहे त्या पराभव होण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतलेला आहे ते युतीचे घटक आहेत असं आम्ही मानत नाही.
भाऊ, आता झालेल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही मुलाखतीमध्ये शरद पवार आणि रामराजे नाईक निंबाळकर यांनी वक्तव्य केल्याचं सूचित केलं, नेमकं काय होतं?
नाही, मुळातच आपण बघितलं असेल की खटावमान हा दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्याच्या पाणी प्रश्नासंदर्भात लोकांनी संघर्ष केला, लोकांनी अनेकांच्याकडून अपेक्षा ठेवल्या, परंतु त्यामध्ये खास करून शरद पवार साहेबांच्याकडून प्रचंड मोठ्या अपेक्षा त्या खटावमानच्या जनतेच्या होत्या. माढ्याचे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर 2009 साली लोकांना वाटलं की आता आमचा पाण्याचा प्रश्न सुटेल, परंतु पवार साहेबांनी सांगितलं की खटावमानला पाणी उपलब्धच नाही तर पाणी द्यायचं कुठनं, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आणि लोकांची मानसिकता झाली की आता पवार साहेब म्हणतात तर पाणी मिळणारच नाही, अशा पद्धतीची मानसिकता झाली होती. रामराजेंच्या बद्दल आपण बघाल की रामराजेंनी सुद्धा पृथ्वीच्या अंतापर्यंत त्या खटावमानला पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य वारंवार केली आणि त्याचा परिणाम असा झाला की लोकांच्या मानसिकतेवर परिणाम झालेला होता. पण सुदैवानं आपल्याला सांगताना मला आनंद होतो, आदरणीय पवार साहेबांना माझा प्रश्न आहे की पवार साहेब मानखटावच्या मातीत येऊन आपण पाणी नाहीच तर देणार कुठलं असं म्हणला तर त्याच मातीमध्ये पाणी आलं कुठलं, या प्रश्नाचं उत्तर पवार साहेबांना द्यायला लागेल. त्यासोबत रामराजेंना प्रश्न मी विचारणार नाही, पण एवढं सांगेल की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही असं रामराजे सांगत होते. त्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत या मानखटावच्या मातीमध्ये पाणी आलेलं आहे आणि आपण त्याचे साक्षीदार आहोत. शेतकरी बांधवांच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड ताकद या मानखटावच्या पाणी प्रश्नासाठी लावली. कुरमोडी कंप्लीट झालं, तारी कंप्लीट झालं, जिहे कठापूर अंतिम टप्प्यात आहे आणि नव्यानं टेंभू योजनेमध्ये समावेश करून 750 कोटी रुपयाचं काम आता येणाऱ्या 8-10 दिवसामध्ये चालू होईल. एवढी ताकद देवेंद्र फडणवीस साहेबांनी या मानखटाव मातीसाठी दिलेली आहे. त्यामुळं माझं जे वक्तव्य होतं ते खूप विचारपूर्वक होतं आणि जे खरं होतं तेच होतं.